गाजर स्वच्छ धुवून मोठ्या किसणीनेच किसून घेतलेत. गॅस पेटवून कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं. त्या तुपावरती ही किसून घेतलेली गाजर चांगले आपण परतून घेऊयात. जेवढे चांगले परतून घेऊ तेवढा हा गाजर हलवा टेस्टी लागणार आहे. मिनिटभर झाकण ठेवलं आणि तुम्ही बघाल की आता हे जे किसलेलं गाजर आहे त्याला शायनिंग आली चांगली. आता याच्यामध्ये आपण चांगलं खरपूस तापलेलं अर्धा लिटर दूध साईसह काढ ओतून घेतलं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला किसून घेतलेलं गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मंद ते मध्यम आचेवर घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर ते कढईतून बाहेर येण्याची शक्यता असते. जर गॅसजवळच तुम्ही असाल तर गॅस मध्यम केला तरी चालेल, कारण दूध असं गाजरातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करेल आणि कढई बाहेर देखील जाईल. त्याच्यासाठी गॅस एकतर बारीक ठेवा, तुम्ही गॅसपासून लांब जाऊन काही काम असेल थोडंफार तर, नाहीतर गॅसजवळचं छोटी मोठी कामं तुम्ही करू शकता जोपर्यंत गाजर हलवा होत नाही, हे दूध गाजरामध्ये आटत नाही तोपर्यंत. मध्ये मध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि हे दूध आटेपर्यंत आपण हा गाजर हलवा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा. दूध आटलं की अर्धा गाजर हलवा आपला झाला हे नक्की. तर मध्ये मध्ये मी चांगलं मिक्स करून घेते, कारण जे दूध आहे त्याची एक प्रकारची साय तयार होते. ती साय देखील कढईला बाजूला लागलेली काढून घ्यायची आणि दुधामध्ये हा गाजर हलवा चांगला शिजेपर्यंत गॅस बारीक ठेवायचा, मध्ये मध्ये झाकण ठेवत शिजवून घ्यायचा. दूध चांगलं आटलं आहे म्हणून मी आता एक वाटीभर साखर याच्यामध्ये घातली. आपल्याला जितका गोड गाजर हलवा हवा आहे त्यानुसार साखर घालायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचा. मिनिटभरातच साखरेचं भरपूर पाणी सुटतं. हे पहा, झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवायचं नाही, कढईवर अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे जे दूध आहे ते बाहेर उतू जाणार नाही. गॅस बारीकच ठेवायचा. भरपूर साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा हे जे दूध साखर पाणी भरपूर तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये गाजर हलवा चांगला आपल्याला शिजू द्यायचा आहे. त्याच्यासाठी चांगलं शिजण्यासाठी झाकणच ठेवायचं. आता जे साखरेचं पाणी झालं होतं ते चांगलं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूयात, जे काही अवेलेबल असतील ते. मी इथे बदाम घातले थोडेसे. गाजर हलवा चांगला मिक्स करूयात आणि पुन्हा थोडा वेळ शिजू देऊयात, कारण जे ड्रायफ्रूट घातलेत ते चांगले शिजले जातील. आता गाजर हलवा तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वेलची पूड घातली आहे. वेलची पूड एकदम शेवटी घालायची आणि गाजर हलवा चांगला मिक्स करून घेतला. आता गॅस बंद केलेला आहे. पुन्हा आपण गार्निशिंगसाठी थोडेसे बदामचे काप घातलेत आणि मस्त असा झटपट आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. मोठ्या किसणीने किसल्यामुळे हा झटपट गाजर हलवा तयार झालेला आहे.